आपला आवाज कोकण चोवीस तास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सरकारने स्वतः लावलेल्या नाहीत तर सुप्रीम कोर्टाने यांना निवडणुका घ्याव्या लागत आहेत अशी टीका काँग्रेसचे नेते आणि आमदार भाई जगताप यांनी केली आहे असं आहे की या निवडणुका या सरकारने स्वतःहून लावलेल्या नाहीत तर देशाच्या सुप्रीम कोर्टाने यांना जे या लोकांना स्पष्टपणे सांगितलंय की चार महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील आणि म्हणून आमचा सुप्रीम कोर्टावर विश्वास आहे की या येत्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील या निवडणुकामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात मी मुंबईची जर गोष्ट सांगितलं तर आपल्याला माहिती आहे की दोनशे सत्तावीस कॉर्पोरेटर निवडून जातात त्यामुळे कार्यकर्ता वर्षानुवर्षे जो काम करतो झेंडा खांद्यावर घेऊन काम करतो तर या निवडणुकांची वाट बघतो आणि म्हणून आम्ही मी माझी माझे अध्यक्ष म्हणून आमच्या अध्यक्ष वर्षात गायकवाड असतील किंवा आम्ही सगळ्यांचं आमचं मत असं आहे की ही लढाई ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही स्वबळावर लढायला पाहिजे कारण कार्यकर्त्यांना सगळ्यांना न्याय देता येत नाही या, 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 विकास आघाडी महाविकास आघाडीमध्ये लढताना पण जर उद्या वरच्या नेत्यांनी सगळ्या आमच्या मोठ्या नेत्यांनी दिल्लीच्या नेत्यांनी किंवा म महाविकास आघाडीच्या घटकाच्या नेत्यांनी जर ठरवलं एकत्र लढायचं तर मग आम्ही नक्कीच लढू दुसरीकडे ठाकरे गुंडच्या एकत्र येण्याची चर्चा देखील गेले काही दिवस आहेत आहे शिंदेचे काही नेते देखील राज ठाकरे यांना घडत आहेत काय वाटतं एकंदरीत त्यांची युती संदर्भात किंवा काय नाही हे फक्त आणि फक्त राज ठाकरेच सांगू शकतात याच्या बाबतीमध्ये भाकी तर तुम्ही तुम्ही करू नका मीही करू नये मी करणारच नाही कारण एक त्यांचं त्यांचा एक पक्ष आहे त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवायचं आहे मी सांगून ते काही माझा ऐकणार आहे असा विषय नाही त्यामुळे मला असं वाटतं की आत्तापर्यंत ठा यांची राज ठाकरेंची जी जर भूमिका बघितली आपण त्यांनी कधीतरी सपोर्ट केला आहे यांना भाजपला सपोर्ट केला आहे मोदींना सपोर्ट कधीतरी त्यांच्या विरोधात बोलले त्यामुळे हे राज ठाकरेच सांगू शकतील की ते काय करणार आहेत ते दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा देखील पाहायला मिळतात त्यांची येत्या चा, चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतील या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात त्यामुळे ह्या निवडणुका स्वबळावर लढाव्यात असं आमचं सर्वांचं मत आहे मात्र वरिष्ठ पातळीवर निर्णय झाला तर एकत्र लढू असे आमदार भाई जगताप मंडणगड येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले दरम्यान दोन्ही ठाकरे बंधू एकत्र यावेत याबाबत फक्त राज ठाकरेच सांगू शकतात की ते काय करणार आहेत या सर्व वादळामध्ये माझा काँग्रेस पक्ष फुटलेला नाही असे भाई जगताप म्हणाले आणि दोन्ही पवार एकत्र आले तर चांगलच आहे राजकीय घडामोडीचा महाविकास आघाडीवर काही परिणाम होणार नाही एकत्र लढण्याचं एकमेकांना फायद्याचं होईल ज्यांनी आमच्या नागरिकांना वेचून वेचून मारलं मग ही शस्त्रबंदी कशाला इंदिरा गांधीजी पंतप्रधान होत्या तेव्हा जे युद्ध झालं होतं तेव्हा पाकिस्तानने शरणगती पत्करली होती आता ट्रम्प यांनी आदेश दिले मग आपल्या पंतप्रधानांची छप्पन छाती कुठे आहे लाल डोळे कुठे आहेत जर देशाचा स्वाभिमान गहाण ठेवून असं होत असेल तर त्याचं समर्थन अजिबात करता येणार नाही असे आमदार टीका करताना म्हणाले साहेब आणि अजितदादा सांगू शकतील परत एकदा कारण माझा पक्ष फुटलेला नाही काँग्रेस पक्ष फुटलेला नाही या सगळ्या वादळांमध्ये बाकी पक्ष इकडे तिकडे झाले काँग्रेस पक्षाला एकशे चाळीस वर्षे झाली आणि काँग्रेस पक्ष फुटलेला नाही राष्ट्रीय पक्ष आहे आमचा त्यामुळे ते जर एकत्र आले चांगलंच आहे कारण आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोतच आज जरी दादा तिकडे गेले असले युतीमध्ये महायुतीमध्ये तरी ते महाविकास महा आघाडीचे उपमुख्यमंत्री होतेच त्यामुळे असं जर काय होत असेल तर स्वागत करू या राजकीय घडामोडींचा महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल नाही महाविकास आघाडीवर कशाला परिणाम होईल कारण ज्याच्या काय की प्रत्येकाची बलस्थानं आहेत जसं मुंबई आहे मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर उद्धवजींची शिवसेना आणि काँग्रेसच जास्त तिथे या आहे ठाण्यामध्ये जर आपण पाहिलं तर ठाण्यामध्ये सुद्धा उद्धवजींची सेना आणखीन राष्ट्रवादीचं तिथे वर्चस्व आहे त्यामुळे प्रत्येक ह्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वेगळी वेगळी समीकरणं होण्याची शक्यता आहे त्यामुळे अर्थात एकत्र लढण्याने एकमेकांचा फायदाच होईल असं मला वाटतं नाही माझं तर म्हणणं असं आहे की एवढी मोठी घटना घडते आणि किती आतंकवाद्यांना मारलं ज्यांनी आमच्या नागरिकांना वेचून वेचून मारलं तर मग ही शस्त्रसंधी कशी आणि हे दुर्दैवाने सांगावं असं वाटतं की इंदिरा गांधीजीने ज्या वेळेला पाकिस्तानवर हल्ला केला आणि एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले चौऱ्याण्णव हजार सैनिकांनी आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी शरणागती पत्करली आणि तसा करार आहे हे ट्रम्प तिकडून आदेश देणार आणि देशाचे पंतप्रधान मग त्यांची छप्पनेताची छाती कुठं आहे त्यांचे लाल डोळे कुठं आहेत या देशाचा स्वाभिमान घाण ठेवून जर असं काही होत असेल तर त्याचं समर्थन अजिबात करता येणार नाही महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि सबस्कॉन प्रेस करा